नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील शेतकऱ्यांनी पीक विमा लवकरात लवकर मिळावा यासाठी मांडवड येथील हनुमान मंदिराजवळ आमरण उपोषणास सुरुवात केली. सन 2023-2024 खरीप पीक विमा भरून देखील कोणत्याही शेतकऱ्यास पीक विमा मिळाला नसल्यानं मांडवड येथील शेतकऱ्यांनी नांदगाव तहसील यांना निवेदन दिलं होतं. शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा अशी मागणी या निवेदनात केली होती. पीक विमा कंपनीकडे मांडवड येथील शेतकऱ्यांनी सन 2023-24 वर्षाचा पीक विमा भरलेला आहे. यंदाच्या वर्षी तालुक्यात भीषण दुष्काळाची परिस्थिती असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. शासनानं 1 रुपयात पीक विमा भरून घेतला, परंतु शेतकऱ्यांना पीक विमा मात्र अजून दिला नाही. पीक विमा कंपनी दुष्काळाची परिस्थिती लक्षात कधी घेणार? शेतकऱ्यांना पीक विमा कधी देणार? दुष्काळात शेतकऱ्यांचं पीक जळून खाक झालंय. पीक विमा कंपनीला हे कळत नाही का? मग पीक विमा कंपनी आम्हाला विमा कधी देणार, अशी संतप्त भावना शेतकरी राजा मांडत आहे.
आम्ही मांडवडचे शेतकरी आहे. आम्ही पीक विमा भरला, पण 8-9 महिने झाले तसा आम्हाला पीक विमा हा येळो मिळायला पाहिजे होता, तो मिळाला नाही. तर आम्ही वेळोवेळी कंपन्यांना फोन केले, कृषी अधिकाऱ्यांना फोन केले, विमा कंपनीच्या साहेबांशी कॉन्टॅक्ट साधलं. आम्हाला पीक विम्यासाठी मुद्दाम वंचित करू राहिले, आमच्यावर अन्याय करू राहिले. आम्ही निवेदन देऊन 15 दिवस झाले, आमची आजपोत चौकशी केली नाही. आमचा यांच्यावरून भरोसा उठला. शेवट आम्हाला उपोषण करायला यांनी भाग पाडलं. तर हा आमच्यावर मोठा अन्याय, गावावर अन्याय आहे, तालुक्यावर अन्याय आहे. आमच्या शेजारी 50 फुटावर विमा मिळतो आणि आम्हाला विमा मिळत नाही. तर हा शासनाने मोठं दखल घेऊन यांच्यावर कारवाई करण्यात यावा.
मांडवड येथील शेतकऱ्यांनी निवेदनात 11 मार्च रोजी उपोषणास बसणार आहे असं सांगितलं. असं असून देखील प्रशासनानं कुठलीही आजपर्यंत कार्यवाही केली नाही. हे मात्र शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ लावण्याचं काम केलंय असं शेतकरी म्हणताय. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या हक्काला न्याय मिळत नाही तोपर्यंत शेकडो शेतकरी हे उपोषण सुरूच ठेवणार आहे असं उपोषणकर्ते शेतकरी म्हणाले. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे अशा घोषणा उपोषणाच्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून देण्यात आल्या.